छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. सदर बैठक उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, पोलीस निरीक्षक के के पाटील, नगरपालिकेचे सीईओ प्रशांत सरोदे, वीज महामंडळाचे अभियंता D M Patil, A P I Sandeep Patil यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत शिवजयंतीनिमित्त शहरात शांतता राखण्यासाठी आवश्यक चर्चा झाली. शहरातील नागरिकांनी कोणत्याही गैरकृत्यांपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सोशल मीडियाचा जपून वापर करण्याच्या सूचना देखील प्रशासनाकडून देण्यात आल्या. शिवजयंतीनिमित्ताने शिरपूर शहरात सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी वसंत हंकारे यांचे तरुण मुलामुलींना न समजलेले आईबाप या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तर एकोणावीस फेब्रुवारी रोजी पहाटे आरती, सकाळपासून शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण, रांगोळी स्पर्धा, गड किल्ले स्पर्धा, मोटरसायकल रॅली आणि सायंकाळी भव्य मिरवणूक असे शिवजयंती उत्सव समिती व विविध संस्थांकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मुस्लिम बांधव देखील शिवजयंती उत्सवमध्ये सहभागी होणार असल्याने उत्साहात बैठक संपन्न झाली. यावेळी हेमंत पाटील, रज्जाक कुरेशी, राजेश सोनवणे, पत्रकार रत्नदीप सिसोदिया, संजय पाटील, इरफान मिर्झा आदींनी त्यांच्या समस्या मांडल्या व उपाययोजनेवर चर्चा करण्यात आली. बैठकीचे प्रास्ताविक शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन व आभार पी एस I Hemant Khairnar यांनी मानले.